माझ्या बहिणींनो, तुमच्यासोबत कधी असं झालं का हो? तुमच्यावर अन्याय झाला आणि तुम्ही जवळच असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये जाता आणि तक्रार करता, पण तिथेही तुम्हाला न्याय मिळत नाही. म्हणजे संबंधित म्हणजे कसं, संबंधित म्हणजे समोरचा व्यक्ती XYZ तो आपल्यावर अन्याय करतो आणि आपण नको बाबा आता परत त्याच्यावर आपण काहीतरी मारामारी केलं किंवा दुखापत केली तर तोच आपल्यावरच गुन्हा होतो आणि आपल्याला दोषी ठरवतात. म्हणून आपण काय करतो, जवळच्याच पोलीस स्टेशनमध्ये जातो. जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जातो, मग ते चुलत्या मालत्याची भांडणं असू दे किंवा बांधावरनं भांडणं असू दे किंवा आपल्या भावकीमध्ये भांडणं असतात ते भांडणं असू दे, अनेक प्रकारची भांडणं असतात, ते तर काय तुम्हाला सांगायलाच नको. मग आपण काय करतो की त्यांच्याशी भांडणं करण्यापेक्षा आपण एक सरळ मार्ग पत्करतो की नको बाबा, जे होईल ते होईल, आपण जवळच पोलीस स्टेशनमध्ये शांततेचा मार्ग आपण पत्करतो आणि शांततेमध्ये जाऊन पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार नोंदवतो. हं, तिथंसुद्धा काय करतात आपल्याला की आपलं साधं ऐकून पण घेत नाही, ते तक्रारसुद्धा नोंदवून घेत नाहीत. तिथं आपल्याला काय करतात, दमदाटी करतात आणि आपल्याला तिथंसुद्धा हाकलून देण्याचा प्रयत्न करतात. मग आपल्याला न्याय मिळत नाही, तिथंसुद्धा न्याय मिळत नाही. मग आपण त्रस्त होतो, आपल्यावर अत्याचार होत असते, आपण इकडून पण त्रास सहन करतो. मग आपण काय करतो, जवळच असलेल्या पोलीस स्टेशनला शांततेने जातो, पण तिथंसुद्धा आपली तक्रारसुद्धा ऐकून घेत नाहीत आणि आपल्या वर उलटं आपल्यावरच गुन्हा करतात. तुम्ही इथं कशाला आलात, काय तुमचं हे, मग काय कारण, असे अनेक प्रश्न आपल्याला विचारते, तुम्हाला सांगायलाच नको आता. अशा प्रकारे होतं सगळं. मग अशा प्रकारे होत असताना शेवटी आपण काय करतो, मोबाईल उचलतो, मोबाईल उचलतो आणि व्हिडिओ चालू करतो. म्हणजे जे पोलीस स्टेशनमध्ये घडतं की आपल्याला कसं बोलतात हे ते दाखवण्यासाठी आपण करतो. मग अशा प्रकारे व्हिडिओ चालू केल्यानंतर आपण तिथं झालेला प्रकार सांगतो. पहिल्यांदाच आपण पोलीस स्टेशनमध्ये जातो तेव्हा सांगत असतो की अशा अशा व्यक्तींनी, संबंधित व्यक्तींनी आपल्यावर जे अत्याचार केल्यात की XYZ कोणी असू दे, त्यांनी आम्हाला असा असा त्रास दिलेला आहे, म्हणून आपण सर्व सविस्तरपणे सांगतो तिथं झालेला प्रकार. पण ते काय करतात, साधं ऐकूनही घेत नाहीत आपलं, आपल्याला तिथं हाकलून देण्याचा प्रयत्न करतात. हे तर घडलेलंच असतं. शेवटी आपला नाविलाज म्हणून आपण काय करतो, मोबाईल उचलतो आणि व्हिडिओ शूट करायला लागतो. मग व्हिडिओ शूट करतो, तिथंसुद्धा काय करतात, आपला मोबाईल व्हिडिओ शूट तर करू देत नाहीत, दमदाटी करतात, व्हिडिओ शूट करू देत नाहीत, व्हिडिओ शूट करण्यामध्ये अडचणी आणतात, दमदाटी करण्याचा प्रयत्न करतात, आपला मोबाईल काढून घेऊन आपल्या डिलीट करतात व्हिडिओ केलेला. हा सुद्धा प्रकार तिथं घडतो.
मग आपण काय करणार सांगा? एवढं जर प्रकार घडत असलं तर मग मी म्हणते तुम्हाला की एखाद्यावर आपल्यावर अत्याचार होतात आणि पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आपल्याला न्याय मिळत नाही, मग आपण काय करणार शेवटी? आपण जर त्यांच्यावरच मारामारी केलं तर ते सुद्धा आपल्यावर गुन्हा होतो. हे गुन्हा नको, शांततेचा मार्ग पाहिजे, सर्व मार्गी. म्हणून आपण पोलीस स्टेशनला जातो तर तिथं पण न्याय मिळत नाही, पण आपण काय करतो, व्हिडिओज काढू शकतो मग त्यांची. मग तुम्ही ऐका आता हे सगळं. व्हिडिओ काढण्यासाठी आपल्याला परवानगी आहे का नाही, किंवा आपल्याला कायदा आहे का नाही, आपण व्हिडिओ काढू शकतो का नाही पब्लिकमध्ये? बघा तुम्ही ऐका हे सर्व.
बरोबर आहे, हे लीगल पोझिशन अशा आहे की पोलीस स्टेशन एक पब्लिक प्लेस आहे आणि पोलीस स्टेशन एक पब्लिक प्लेस असताना आणि पोलीस अधिकारी कर्मचारी हे पब्लिक सर्वेंट असताना, ते त्यांचे कर्तव्य बजावत असताना त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बंदी नाही आहे. पारदर्शकपण आणण्याची दृष्टिकोनातून ज्यांना पोलिसांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचे ते करू शकतात आणि कोणी त्या रेकॉर्डिंग करत आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई करणे किंवा त्यांच्याशी उद्धटपणे बोलणे अशा करू नका, अशी स्पष्ट सूचना यापूर्वी देण्यात आली होती आणि परत ती सूचना पोलिसांना देण्यात आलेली आहे. रस्त्यावर पण आम्ही काम करत असताना कोणी आमचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात, त्यामध्ये पण कोणत्याही प्रकारची बंदी नाही आहे. ही पण सूचना सर्व अधिकारी कर्मचारी यांना देण्यात आलेली आहे. फक्त महिला कर्मचारीचे पर्सनल डिग्निटीचे कोणत्याही प्रकारचे त्यांच्यावर आक्षेप येऊ नये एवढेच एक काळजी घ्यावा लागते. त्याचे व्यतिरिक्त आम्ही सर्व पब्लिक सर्वेंट आहे. पब्लिक ऑफिसमध्ये बसत असताना किंवा पोलीस स्टेशनमध्ये काम करत असताना किंवा रस्त्यावर ड्युटी करत असताना कोणाचेही व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची पूर्ण अधिकार आहे आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात. त्यामध्ये आमचे अधिकारी कर्मचारी करून कोणत्याही प्रकारचे त्यांना अडचण आणण्याची काही प्रयोजन असायला नाही पाहिजे, अशी स्पष्ट सूचना आम्ही आमच्या अधिकारी कर्मचारीला दिलेली आहे.
तर माझ्यासोबत असं घडलेलं आहे, मला सुद्धा न्याय नाही मिळाला. मी सुद्धा पोलीस स्टेशनला गेलेली आहे, मी पण तिथे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, माझा पण मोबाईल काढून घेतलेला आहे, व्हिडिओ डिलीट केलेले आहेत. माझ्यासोबत घडले तर नक्की सांगा, तुमच्यासोबत पण असं घडलेलं आहे का? काय सांगता येत नाही. तिथं गेल्यानंतर आपल्याला इतकी धमकी पण दिली जाते, मोबाईल काढून पण घेतला जातो आपला, असा प्रकार होतो. ते तर तुम्हाला आपण सांगायची गरज नाही, ज्याच्यासोबत घडले तर त्याला माहीतच आहे. तर आपल्याला न्याय मिळावा म्हणून आपण व्हिडिओ काढत असतो, तर तो गुन्हा नाही आहे, तो पब्लिक प्लेस आहे, तुम्ही काढू शकता.
म्हणून आपण आपल्यावर जो अन्याय झाला तो खराखुरा आपण मानतोय, पण त्याला न्याय मिळत नाही आहे. समोरची व्यक्ती आपल्यावर अत्याचार करते, इकडून न्याय मिळत नाही, आपण काय करणार शेवटी? मग त्यातून असे गुन्हे गुन्हे घडतात. कसं घडतात गुन्हे? मारामारी होतात, खून होतात, एकमेकाला मारतात, अनेक प्रकारचे गुन्हे यातून घडतात. कारण इथं सत्याला सत्य ऐकून घेत नाहीत, सत्याला न्याय मिळत नाही. अनेक प्रकारचे सांगूच शकत नाही मी तुम्हाला ओपनली, एवढं घडतं काय काय. आता आमचे पण कितीतरी वेळा असं झालेले आहेत प्रकार, पण कुठे 10 वर्ष झाले आज चालूच आहे आणखीन केस, न्याय मिळतच नाही, कारण सत्य ऐकून घेतलं जात नाही ना. तर तुम्ही पण मला नक्की सांगा की तुमच्यासोबत पण असं घडलेलं आहे का, आणि असं घडायला नको आहे म्हणून पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर त्यांनी पण आपली तक्रार रीतसर ऐकून घ्यायला पाहिजे आणि जो खरं आहे त्याला न्याय मिळावा असा सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. एवढंच मला पब्लिकला सांगायचं आहे.